सांगतात, स्वामी द्रोह जया घडे तो यावश्चंद्री नरका पडे, तयाशी उपावचन घडे स्वामी तुष्टल्या वाचुनी. जोपर्यंत परत श्रीगुरूंची साधकावर कृपा होत नाही तोपर्यंत तो नरकात पडून राहील असं समर्थ रामदासांनी सांगितलंय. म्हणून गुरुचा द्रोह, गुरुचा द्वेष कधीही करायचा, कारण ऐका जनार्दनी गुरुच देव सांगतात आपल्याला. नाथबाबा सांगतात की नाही, ऐका जनार्दनी गुरुच देव येथे नाही बा संदेह. अजिबात संशय पकडायचा नाही, कारण गुरु काय आहे तर गुरुच आपल्याला सर्व ज्ञान सांगतो. प्रत्यक्ष जरी आपल्याला देव जरी आला आपल्यासमोर तरी देव काय बोलत नाही. आपलं मंदिरातला देव जरी आपण बघितला मूर्तीतला, तरी मूर्तीतला देव कधीही बोलत नाही. मग जो बोलणारा, चालणारा, आपल्याला शिकवणारा, आपल्याला हाताला धरून चालवणारा जो सद्गुरू असतो तोच आपला देव असतो. आणि त्याने आपल्याला जसं हाताला धरून चालवावं तसं आपण चालायला पाहिजे, तरच आपल्याला हे ज्ञान मिळेल. तयास उपावच न घडे स्वामी तुष्टल्या वाचून. गुरुद्रोह एकदा झाला की परत दुसरा उपाय काय नाही. गुरुचा आपण आदर केला नाही, गुरुचा आपण अपमान केला तर दुसरा उपाय काहीही नाही. एकच उपाय आहे की जाऊन सद्गुरूंच्या चरणावर लोटांगण घालायचं आणि त्याच्याकडनं माफी मागायची आणि गुरु तुष्टल्या वाचुनी. दुसरा उपायच नाही. गुरुला संतुष्ट करणे हाच उपाय आहे. स्मशान वैराग्य आले म्हणून लोटांगण घातले, तेने गुन्हे उपतिष्ठे नाही ज्ञान. काय सांगतात पुढं? सांगतात की गुरुला आपण शरण गेलो नाही आणि आपण स्मशानात गेलो. स्मशानात गेलो, आता एखाद्या माणसाचा मित्र आहे आणि तो वारला आणि स्मशानात गेला आणि मग तो विचार करतो, अरे बापरे, माझ्या जोडीला होता, जेवायला बसायचो, फिरायला जायचो आणि आपल्यातनं हा निघून गेला. स्मशान वैराग्य, स्मशानात आलेलं वैराग्य म्हणजे तात्पुरतं वैराग्य. वैराग्य कोणतं? तात्पुरतं वैराग्य आलं त्याला. अरे बापरे, अरे बापरे, आपला हा आता मित्र गेला म्हणजे आपल्यालाही जावं लागेल, असं तात्पुरतं वैराग्य आले त्याला. स्मशान वैराग्य आले म्हणून लोटांगण घातले, तेने गुन्हे उपतिष्ठे तिष्ठले नाही ज्ञान. त्याच्याने ज्ञान होणार नाही सांगितलंय समर्थ रामदास सांगतात. त्याच्याने ज्ञान होणार नाही, कारण ते स्मशानापुरतं वैराग्य. स्मशानाच्या बाहेर आला, स्मशानामध्ये असताना विचार करतो की आपण आता घरी जाऊ, आपल्या ज्या ज्या वाईट सवयी त्या सोडू, अनेक प्रकारचे विषय आपल्याकडे आहेत ते आपण टाकून देऊ, तुळशी माळा आणू, गळ्यात घालू. घरी आला, आंघोळ केली, चहा घेतला, विचार निघून गेले. म्हणजे तात्पुरते विचार आहेत. त्याच्याकडे वैराग्य आलं, पण ते कसं तात्पुरतं वैराग्य आलं. म्हणून स्मशान वैराग्य जास्त वेळ टिकत नाही, ते स्मशानापुरतंच असतं. स्मशानातून बाहेर माणूस आला की लगेच ते वैराग्य निघून जातो. मग वैराग्य कसं असावं? तर वैराग्य शेवटपर्यंत म्हणजे आपल्या अंतिम श्वासापर्यंत आपल्याला भगवंताचं भजन कसं होईल याच्यासाठी केलेली भगवंताची उपासना, याच्यासाठी केलेले अथक प्रयत्न आणि त्याला तो सातत्याने आपला भजन चालू राहावा, नामस्मरण चालू राहावा, म्हणून आपल्याकडे वैराग्य पाहिजे. आणि ते वैराग्य कसं पाहिजे? ते वैराग्य महापावके झालेल्या विषयांचे कटके. बघा, असं वैराग्य पाहिजे की सगळे विषय एकाच वेळेला जळून जायला पाहिजे. आणि तसं वैराग्य आपल्याला या नामाच्या चिंतनातून, नामसंकीर्तन साधन पाय सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. बरेच लोक असे आहेत की आज माल घालू, उद्या माल घालू, आज मटण सोडू, उद्या मच्छी सोडू, त्यांचं जे काय खाणंपिणं असेल ते टाकून देऊ, असं रोज विचार करतात. पण ते तेवढ्यापुरतंच आहे. आणि आज कित्येक वर्ष मी बघतो त्यांना, महाराज आज येतो माल घालायला, उद्या माल घालायला येतो, परवा माल घालायला येतो, वर्षे वर्ष निघून जातात. पण ते सांगतात नाही, आमची मटण मच्छी काय सुटणार नाही, आमचा तमगुण काय जाणार नाही. पण समर्थ रामदासांनी लिहिलं आहे, ज्याच क्षणी अनुग्रह दिला त्याच क्षणी मोक्ष झाला. जोपर्यंत आपण अनुग्रह घेत नाही तोपर्यंत विषयांचा विचार करून विषय सुटणार नाही आहेत. विषयांचा मनामध्ये विचार करून सोडायचा प्रयत्न केला तरी विषय कोणाचे सुटलेले नाही आहेत. आणि म्हणून आपल्याला जे बंधन दिलेलं आहे, माळेचं बंधन, तुळशी माळ गळा, गोपीचंद टिळा आणि हृदय कळवला वैष्णवांचा, म्हणजे वैष्णव पंथात आपल्याला येण्यासाठी तुळशी माळ गळ्यात घालायला पाहिजे. तुळशी माळ गळ्यात घातल्यानंतर आपण काय करतो तर सर्वाचा त्याग करून टाकतो आपण. कारण तुळशी ही पवित्र आहे आणि ती पवित्र अशी तुळशीची माळ आपल्या गळ्यात आली का आपण पवित्र होतो, शुद्ध होतो. विचार करून नाही होणार बरं का, प्रत्यक्ष कृती करावी लागेल. आणि कृती करणं म्हणजे तुळशीची माळ गळ्यात घालणं. म्हणून तुळशी माळ गळा, गोपीचंद टिळा आणि हृदय कळवला वैष्णवांचा. असे बरेच लोक आहेत, आम्ही आज येऊ उद्या येऊ या पंथामध्ये, पण जोपर्यंत माळ घालत नाही, अनुग्रह घेत नाही, तोपर्यंत कोणावर विश्वास ठेवणं चुकीचं आहे. येतच नाही, कित्येक वर्ष झाली.
आणि त्या अनुग्रहाच्या प्रक्रियेतून सर्व काही विषय बाजूला होतात. म्हणजे अनुग्रह हाच परमात्मा आहे. मला सांगायचं काय, आपला अनुग्रह, आपला प्रबोध हाच परमात्मा आहे. नामू जपू यज्ञ परम, बाधू न सके स्नानादी कर्म, नाम परब्रह्म वेदार्थे. नामच परब्रह्म आहे. तो आपल्या मुखात एकदा तुळशीमाळ घातल्यानंतर नाम आपल्या मुखामध्ये सुरू झाला तर तोच आपला परमात्मा आहे. नामच परमात्मा आहे. नाम परब्रह्म वेदार्थे. 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणे असं सांगतात की नामच परब्रह्म आहे. म्हणून नाम देणारा सद्गुरू जोपर्यंत जीवनात येत नाही तोपर्यंत प्रत्येकाची फजिती होणार आहे. स्मशान वैराग्य आले म्हणून लोटांगण घातले, तेने गुण उपतिष्ठिले नाही ज्ञाने. स्मशान वैराग्यातून ज्ञान मिळत नाही. गुणे उपतिष्ठले नाही ज्ञान म्हणजे ज्ञानाची अनुभूती येत नाही, कारण तात्पुरता येते. भाव आणीला जायचा, मंत्र घेतला गुरुचा, शिष्य झाला 2 दिवसाचा मंत्राकारणे. आपल्याला मंत्र मिळावा म्हणून गुरुचा शिष्य झाला, पण किती किती दिवसाचा? 2 दिवसाचा. 2 दिवसाचा शिष्य झाला तो. कशासाठी? मंत्रासाठी. म्हणजे मंत्र मिळण्यासाठी शिष्य झाला. पण मंत्र मिळून आपल्याला, मंत्र आपल्याला घेऊन आपल्याला आपल्या मनाला तारता येणार नाही. कारण मंत्र म्हणजे मनाला तारणारा तो मंत्र. मनाला तारणारा मंत्र नाही, तर मनाला नामच तारत असतो. म्हणून नाम जप यज्ञ, तो यज्ञ एक प्रकारचा. नाम जप यज्ञ, नामाचा जप केला तर तो यज्ञ आहे. आणि यज्ञ काय करतो? यज्ञामध्ये जे जे पडल, जे जे आहुती येईल, समिधा येतील, काय तांदूळ येतील, भात येईल, दही येईल, तूप येईल, काय असेल ते त्याचा सगळं भस्म करून टाकतो. तसं नाम हे यज्ञरूपाने आहे. आणि लोक काय करतात, मंत्र घेतला 2 दिवसाचा मंत्र घेतात, त्याच्याने मन पण तरू शकत नाही. म्हणून नामाला एवढं मूल्य का आलं? प्रत्येक शास्त्रामध्ये प्रत्येक संतांनी नामाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. का? तर नामातूनच आपल्याला विषयांचं किंवा विवेक आपल्या पिंडामध्ये किंवा वैराग्य आपल्याकडे निर्माण व्हावं असेल तर आपल्याला नामाचं नाम जप करायला पाहिजे.
भाव आणिला जयाचा, मंत्र घेतला गुरुचा आणि शिष्य झाला दो दिसाचा मंत्राकारणे. मंत्राकारणे बरेच शिष्य होता तो, पण काही दिवसांनी तो मंत्र पण निघून जातात आणि शिष्य पण निघून जातो. म्हणजे टिकाऊ नाही, ते टाकाऊ आहे हो. ते टाकाऊ ज्ञान काय कामाचं आपल्याला? ज्ञान टिकाऊ पाहिजे की आपल्याला अंत श्वासाच्या शेवटपर्यंत आपल्याला भगवंताचं भजन करता यायला पाहिजे. अंतिमती तैशी प्राणिया जाण गती, लिहिले की नाही? ज्ञानोबाराया सांगतात की नाही, अंतिमती तैशी प्राणिया जाण गती. अंतकाळामध्ये जे आपल्या मुखामध्ये आपल्या चित्तामध्ये जे असेल त्या जन्माला आपल्याला जावं लागेल. म्हणून ज्ञानदेव ज्ञानदेव चित्ती हरिपाठ नेमा मागील या जन्मा मुक्त झालो. ज्ञानदेव चित्ती म्हणजे ज्ञानोबाराया सांगतात की ते नाम चित्तामध्ये जातो. ते चित्ती प्रगटे चैतन्य घन, मग मनाची होय उन्मन. उन्मनी अवस्थेला जातो माणूस, सगळ्या देहाचा निराश होतो, संपूर्ण देह काय होतो, देहाचा विसर पडतो. विसर अंते म्हणजे सगळ्या शरीराचा अंतकालीला विसर पडतो आपल्याला. आणि ते जप अखंड आपल्या रोमारोमामध्ये भजन भजन करतं की नाम जप यज्ञ, यज्ञ आहे तो परम आहे, म्हणजे आधी अनादी काळापासून आलेला हा नामजप यज्ञ आहे. आणि तो एकदा आपल्या हातात आला, हरी आला हाता, मग काय भय चिंता, आपल्याला भय नाही चिंता नाही. झाला सफल व्यापार. तुकोबाराया सांगतात की माझा व्यापार सफल झाला. तसा आपल्याला आपला हरिनामाचा व्यापार सफल करता यायला पाहिजे आणि त्यासाठी सर्व ग्रंथांची रचना आहे. भाव आणिला जयाचा, मंत्र घेतला गुरुचा, शिष्य झाला 2 दिवसाचा. मंत्राकारणे, मंत्रासाठी शिष्य होऊन फायदा नाही. ऐसे केले गुरु उदंड, असे अनेक गुरु केले बघा, मंत्रासाठी गुरु करतात माणसं. ऐसे केले गुरु उदंड, कितीतरी गुरु केले. शब्द शिकला पाषांड, आणि गुरु काय करतात तर प्रवचन करायला शिकवतात, कीर्तन करायला शिकवतात, व्याख्यान करायला शिकवतात, पण अनुभव काहीच नाही. झाला झाला तोंडाल तरमुड महापाषांडी. आणि काय बोलायला लागला, वाचने चांगला चांगला प्रवचन करायला लागला. झाला तोंडाळ, तोंडाने बडबड करायला लागला. बडबडीची वाणी काय लिहिलंय की बडबडीची वाणी करायला लागला, बडबड करायला लागला, म्हणजे लोकांना ज्ञान सांगायला लागला. पण ज्ञान सांगे लोकांशी पण अनुभव नाही आपणापाशी. असे गुरु अनेक गुरु केले. ज्ञान नाही आपणापाशी, अनुभव नाही आपणापाशी, आणि सांगे ज्ञान लोकांशी. म्हणजे आपण स्वतः कोरडा पाषाण, कोरडाचे कोरडा पाषांड लिहिले की नाही, महापाषांड म्हणजे दगडासारखा तो झाला, पण खरं ज्ञान त्याला देणारा गुरु मिळालाच नाही. झाला तोंडाल तरमुड महापाषांडी. म्हणजे थोडक्यात काय, तर तो बोलायला शिकला, बडबडीची वाणी नरका जाय चुकेना. बडबड करायला लागला, बडबडीची वाणी नरका जाय चुकेना. बडबडीची वाणी करता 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 लोकांना ज्ञान सांगायला लागला, पण स्वतःला अनुभव काहीच नाही. स्वतःला अनुभव काहीच नाही त्या गुरुला. मग असा गुरु काय करतो, म्हणजे आपण तर बुडणार बुडणार, पण आप डुबे तो डुबे, यजमान को भी लेके डुबे. आणि म्हणून काय लिहिलं समर्थ काय सांगतात की पोहणारच गचक्या खातो, पोहणाराच गचक्या खातो, जनास कैसे वर काढू पाहतो. पोहणाराच गचक्या खायला लागला. जो पोहायला शिकवणारा जो आहे तो पाण्यात उतरला आणि तोच बुडायला लागला. आता मला सांगा, ह्यालाच पोहता येत नाही तर तो लोकांना पोहायला शिकवेल का? तसे गुरु केले उदंड. काय सांगतात समर्थ रामदासांनी, तेच सांगितले. अरे नामापरते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाशील धनी. ज्यांच्याकडे नाम नाही, ज्यांना तत्वाची ओळख नाही, जे तत्व अखंड ब्रह्मांडामध्ये सुरू आहे, चालू आहे सातत्याने, जे अनाहत नाद आपल्या अखंड ब्रह्मांडामध्ये चालू आहे, तीच आपल्या शरीरामध्ये चालू आहे आणि त्याची कोणाला अनुभूती नाही. असे गुरु केले उदंड, असे अनेक गुरु केले. ऐसे गुरु केले उदंड, शब्द शिकला पाषांड. मोठे मोठे शब्द सांगायला लागला, पण त्याचे विचार दगडासारखे आहेत, पाषांड. आणि झाला तोंडाल तरमुड महापाषांडी. घडी एक रडे, घडी एक पडे, घडी एक वैराग्य चढे, घडी एक अहंभाव जडे ज्ञातेपणाचा. बघा, अशी माणसं पुष्कळ आहेत, असे शिष्य भरपूर भेटतील, असे गुरु भरपूर भेटतील. घडी एक रडे, घडी एक विश्वास, घडी एक विश्वास धरी, घडी एक रडे, घडी एक पडे. रडतो काय, आपडतो काय, झपटतो काय. आणि घडी एक वैराग्य चढे. काय वेळेला त्याला वैराग्य येतो, विषयांचा वैराग्य येतो. काय वेळेला त्याचा मन विषयांकडे धावतो, काही वेळेला त्याला वैराग्य येतो, काही वेळेला तो विषयांकडे धावतो. म्हणजे स्थिर नाही.
अंतःकरण स्थिर नाही, अंतःकरण त्याचा चंचल आहे. का तर गुरु पण चंचल आहे. गुरु चंचल, शिष्य चंचल. मग मला सांगा, त्याला स्थिर होता येईल का? कारण जोपर्यंत आपण स्थिर नाही, शांत नाही, एकांतात जात नाही, एकांताचे सुख आपण घेत नाही, एकांतातला नाम आपल्याला एकांतामध्ये आपल्याला जाऊन गुह्य मंत्र आपल्याला दिला जातो. दिसेना जे गुप्त धन त्याशी करावे लागे अंजन, गुप्त परमात्मा सज्जना संगती शोधावा. समर्थ रामदास सांगतात, दिसेना जे गुप्त धन त्याशी करावे लागे अंजन. मग गुरु काय करतात तर त्या हरिनामाचं अंजन आपल्या डोळ्यात घालतात. दिसेना जे गुप्त धन, गुप्त आहे ते. आणि हा गुरु काय करतो, वरपंगा ज्ञान सांगतो. आता जिथं आतमध्ये जायला पाहिजे, आत्मतत्वाशी, आत्मदेवाशी, अंतरीच्या अंतरात्म्याशी आपण एकरूप होऊन त्याचं आपण भजन करायला पाहिजे. हे न शिकवताना जे असे गुरु उदंड गुरु केले, बाहेरची पूजा सांगणारे, आपल्याला त्यातनं मोक्ष मिळेल का? कारण समर्थ रामदासच सांगतात, गुप्त आहे उदंड धन. काय लिहितात? दिसेना जे गुप्त धन, गुप्त आहे ते धन आहे. परमार्थ महाधन जोडी संतांचे चरण. बघा, संतांचे चरण जोडले जातात. गुप्त आहे उदंड धन, ते काय जाणती सेवक जन, तया अशी लागे करणे अंजन. गुरुकृपेचे, गुरुची कृपा असली त्याने अंजन आपल्या डोळ्यात घातला. ज्ञान अंजन बरं का, अंजन म्हणजे प्रत्यक्ष आपण डोळ्यात घालतो ते अंजन नाही बरं का, नाही तर तुम्ही ते समजणार. ज्ञान अंजन, ज्ञानरूपी अंजन आहे, ते आपल्या डोळ्यामध्ये घातलं जातो. म्हणजे कानी जे पेरिले डोळा ते उगवले, व्यापक भरले परब्रह्म ते व्यापक भरतो, व्यापकतेला जातो माणूस. कानामध्ये ते मंत्र पेरल्या पेरल्या डोळ्यामध्ये उगवतो आणि आपल्याला भगवंताचं प्रत्यक्ष डोळा जे उगवले, व्यापक भरले, सगळीकडे व्यापकता आपल्याकडे येतो आणि ते परब्रह्म आहे. ते परब्रह्म आकळेना, जन्म मृत्यू चुकेना, चत्वार खानी चत्वार जीवनाना होणे लागे. ते परब्रह्म जोपर्यंत आपल्याला सापडत नाही, ते परब्रह्म जे व्यापक आहे ते बरं का, ते परब्रह्म आकळेना, जन्म मृत्यू चुकेना. जन्माचा ना मृत्यूचा आपल्याला, जन्म मृत्यूचा फेरा आपल्याला चुकवता येणार नाही. चत्वार खानी चत्वार जीवनाने होणं लागेल, म्हणजे चारी खाणीमध्ये जावं लागेल. अंडज स्वेदज जारज उद्भिद या चारी खाणीमध्ये आपल्याला जावं लागेल. जडाचे मुळ ते चंचल, चंचलाचे मुळ ते निश्चल, निश्चल अशी नाही मुळ बरे पहा. जडाचे मुळ ते चंचल, जडबुद्धीचे लोक आहेत ते सगळे, चंचलच सगळे. गुरु पण चंचल आणि शिष्य पण चंचल.
मग आपल्याला निश्चल व्हायला सांगितलंय. जो आपल्याच अंतरीच्या अंतरात्म्याशी एकरूप होऊन त्याचं भजन करता करता निश्चल, ज्याचं मन, ज्याचं चित्त कुठेच भरकटणार नाही, तो एका ठिकाणी स्थिर झाला तरच त्याला हे ज्ञान होईल. जडाचे मुळे ते चंचल, चंचलाचे मुळे ते निश्चल. बघा, निश्चल व्हायला सांगितलंय. प्रत्येक माणसाला निश्चल ध्रुव अज व्हायला सांगितलंय. समर्थ रामदासांनी तेच सांगितलंय की बाबा चंचलपणा सोडून दे आणि निश्चल हो. आणि निश्चल झाल्यानंतर आपल्याला ते ज्ञान होतं. आणि म्हणून असे कोणत्याही गुरुला शरण जाऊन आपल्याला ते ज्ञान भेटणं, घडी एक रडे, घडी एक पडे, घडी एक वैराग्य चढे आणि घडी एक अहंभाव जडे. ज्ञातेपणाचा अहंकार चढतो माणसाला. ज्ञानाचा अहंकार होतो बरं का. तुमचा सगळा अहंकार तुम्हाला काढता येईल, पण ज्ञानाचा अहंकार कोणालाच काढता येत नाही. पण तो पण ज्ञान कसा आहे? वरपंगा ज्ञान आहे, अज्ञानाचा ज्ञान आहे. खऱ्या ज्ञानाचा त्याला लवलेशच नाही, कारण खरा ज्ञान नामातून आहे. म्हणून नाम नाम जपू यज्ञ परम, तो आधी अनादी कालचा आहे आणि तोच आपल्या भाग्यात यायला पाहिजे, तरच आपल्याला खऱ्या ज्ञानाची ओळख होईल. समर्थ रामदासांनी तेच सांगितलंय की सोहमात्मा स्वानंद घन, आजन्मा तो तूच जाण. आपला श्वास जातो येतो जातो येतो, तो आपला काय आहे? तो आपला देव आहे. आणि तो कसा आहे? स्वानंद घन, म्हणजे स्वतःच्या आनंदामध्ये राहता येण्यासारखा तो ज्ञान आहे. आणि तो आपला काय आहे? तो आपला देव आहे. सोहमात्मा स्वानंद घन, आजन्मा तो तूच जाण. कित्येक जन्मामध्ये आपला आनंद स्वरूप अवस्था, आपली स्वतःची आनंद स्वरूप अवस्थाच आहे, पण आपण या मायेमध्ये अडकल्यामुळे, या मायेच्या जाळ्यामध्ये माणूस अडकल्यामुळे त्या आनंद स्वरूपाला विसरलेला आहे. आणि म्हणून विसरले तया थोडं झाले आणि आणि पचविल्या खाणे. लक्ष 84 मध्ये जावं लागेल आपल्याला. आनंद स्वरूप अवस्था हीच परमात्म्याची खरी अवस्था आहे. आणि त्या आनंद स्वरूप अवस्थेला जाण्यासाठी किंवा आहे आपल्याकडे ती आनंद स्वरूप अवस्था आपल्या प्रत्येक जीवाकडे आहे, पण तिलाच माणूस विसरला आहे आणि तेवढं सोडून बाकी सगळं करतो. आणि तिथे काय होतो? तिथे आपल्याला अधोगतीला जावं लागतो. म्हणून गुरु असा करा, गुरु वही जो हरी से मिलावे, गुरु वही जो हरी ही मिलावे. गुरु त्यालाच करा की जो आपल्या आपल्या आतमध्ये असलेल्या आत्मतत्वाबरोबर किंवा जीवाचा आणि शिवाचा ऐक्य करून देणारा श्री गुरु जोपर्यंत जीवनात येत नाही तोपर्यंत आपल्याला जन्ममरणाचा फेरा कोणालाच चुकवता येणार नाही, कुणालाच बरं का. म्हणून जीव शिव ऐक्य करीत तो सद्गुरू सांगितलंय आणि त्यालाच गुरु म्हणा जो जीवाचा शिवाचा ऐक्य करून देतो. एकाच ठिकाणी बरं का, एकांती उगेच बैसावे तेने समजून घ्यावे, अखंड ध्यावे सांडावे प्रभंजनाशी, ऐशी अजपा सकळांशी, परंतु कळे जाणत्याशी, सहज सांडून सायास पडोच नाही. सहज आहे, कुठं लांब जायची गरज नाही. समर्थ रामदासाने अजपा निरूपणमध्ये सांगितलेलं आहे. घडी एक अहंभाव चढे ज्ञातेपणाचा, घडी एक विश्वास धरी, घडी एक विश्वास धरी, सवेच घडी एक गुरगुरी, ऐसे नाना छंद करी पिसाट जैसा. मग असे त्याला गुरु भेटले तर काय करतो, घडी एक विश्वास धरतो, म्हणजे थोड्या काळापुरता विश्वास धरतो आणि परत काय करतो, सोडून देतो. असे शिष्य असतात. असे बरेच शिष्य जगामध्ये सध्या आता आहेत. एक गुरु करतात, त्याचा पूर्ण अभ्यास करत नाही, दुसरा करतात, दुसरा नाही तर तिसरा करतात, चौथा करतात. म्हणजे गुरुसारखे काय करतात, गुरुसारखे बदली करत असतात. हा नाही तर तो, तो नाही तर तो, असे अनेक गुरु जरी केले पण त्यांनी ते सांगितलंय, शिष्य असं न लवेती साधना, न करीती इंद्रिय दमना, ऐसे अडक्याचे गुरु तीन, मिळाले तरी फेकून द्यावे. समर्थ रामदासांनी सांगितलंय. शिष्य असं न लवेती साधना म्हणजे जे गुरु आपल्याला ध्यानाला बसवत नाही, आपल्याच अंतरीच्या अंतरात्म्याशी एकरूप करून देत नाही. शिष्य असं न लाविती साधना, न करविती इंद्रिय दमन. तुम्ही साधन केले, एका अंतरीच्या अंतरात्म्याशी एकरूप आले, होऊन गेले ध्यान करता करता, तरच तुमची इंद्रिय दमन होतात, इंद्रिय आतमध्ये येतात. नाहीतर तुम्ही इतर कुठलीही साधनं केली तरी इंद्रिय बाहेरच जातात. म्हणून तर समर्थ रामदासाने जे काय लिहिलंय, जे आत्ता सांगितलं जातं त्याच्या विरोधात आहे संपूर्ण दासबोध. जे सांगतात तसं नाही बरं का. म्हणून जोपर्यंत आपल्याला अनुग्रह नाही, प्रबोधाचं चिंतन नाही, तोपर्यंत कुठलाही ग्रंथ आपण हातात घेतला तर आपण बाह्यांगाने जाणार. अंतरीची भक्ती कोणी करत नाही. अंतरीच्या अंतरात्म्याशी एकरूप होऊन आपण त्याचं भजन कसं करायचं, हीच खरी भक्ती आहे. याच्या व्यतिरिक्त जे जे असेल ते ते काय आपल्याला आपली सोडवणूक करता येणार नाही. आणि म्हणून अशाच सद्गुरूला शरण जायला पाहिजे. शिष्य असं ध्यानाला बसून आपल्याच अंतरीच्या अंतरात्म्याशी एकरूप करून जीवशिवाचा ऐक्य करून देणारा गुरु जोपर्यंत जीवनात येत नाही तोपर्यंत आपल्याला मोक्षाला जाता येणार नाही. म्हणून शिष्य असं न लाविती साधना, न करविती इंद्रिय दमना, आयुष्य अडक्याचे गुरु तीन, मिळाले तरी तेजावे फेकून द्यावे, समर्थ रामदासांनी सांगितले. म्हणून गुरु त्यालाच करा की जो आपल्या जीवाशिवाचं ऐक्य करून आपल्याला ध्यानाला बसून आपल्याच अंतरीच्या अंतरात्म्याशी एकरूप करून आपल्या आतमध्ये असलेलं ते तत्व, त्या तत्वाला धरून आपल्याला स्वतःला स्वतःच्या आत्मप्रकाशामध्ये, स्वतःच्या आत्मप्रकाशामध्ये, स्वतःच्या चैतन्यामध्ये, स्वतःच्या अनाहत नादामध्ये जाऊन आपल्याला ते ज्ञान प्राप्त होतो. आणि तसं आपल्याला अनुभूती आल्यानंतर शास्त्राचं जे काही वाचन आहे ते खऱ्या अंगाने आपण संतांच्या मार्गाला, योग्य मार्गाला आपण चाललेलो आहोत असा आपल्याला अनुभव येईल. अन्यथा आपल्याला म्हणून पाठी येणे महर्षी आले, साधकाचे सिद्ध झाले, ब्रह्मविद थोरावले येण्याची पंथ आहे. ज्ञानोबा सांगतात, पाठी येणे महर्षी आले, साधकाचे सिद्ध झाले. का तर ते परंपरेमध्ये आले. तसं परंपरेतला गुरु करा. आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी दिला, गोरक्षीवरला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातारा, ज्ञानदेवर सार चोजविले. आपण परंपरेमध्ये या, परंपरेचे गुरु करा. झालेली सेवा आपले सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, नाना बाबा, पांडुरंग दिवेकर बाबा यांच्या चरणी समर्पित करीत.